पंतप्रधान पीक विमा योजनेमधला एक मोठा घोटाळा समोर आलेला आहे. पीएम किसान योजनेमध्ये चक्क बांगलादेशींना लाभ मिळाल्याचा धक्कादायक वास्तव समोर आलेला आहे. भाजपा नेत्याचा मोठा दावा असून 181 बांगलादेशी लाभार्थी असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. भाजपा नेत्यांना हा मोठा दावा केलेला आहे. पीक विमा योजनेमध्ये लाभार्थी आता बांगलादेशी असल्याचं समोर आलंय. तब्बल 181 बांगलादेशींनी लाभ घेतल्याचं समोर आलेलं आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अभिजित, अत्यंत धक्कादायक अशी बातमी आहे. बांगलादेशींना हा लाभ मिळालेला आहे पीएम किसान योजनेचा. या संदर्भात आता काय पुढील कारवाई होणार आहे?
खरं तर सर्वात आधी साम टीव्हीने मागच्या आठवड्यामध्ये हा सगळा प्रकार उघडकीस आणलेला होता. आपण या सगळ्या संदर्भातलं सविस्तर वृत्त दिलेलं होतं आणि आता जे बोगस लाभार्थी आहेत त्या 181 बोगस लाभार्थ्यांची यादी देखील साम टीव्हीला आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. यामधील जी नावं आहेत ती एका विशिष्ट धर्माची नावं आहेत, म्हणजे अनेक नावं जी आहेत ती अगदी केवळ जयमाल, अचप्प
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट.
स्वरूपाची नावं आहेत, अनोवरा अशा स्वरूपाचं नाव देण्यात आलेलं आहे, असगर अली, भाईजान, अब्दुल अशा केवळ एक नाव जे आहे ते अशी नावं सगळी या लिस्टमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत.
जी
ही जी खाती आहे ती पश्चिम बंगालची असल्याचं तपासामध्ये समोर आलेलं होतं.
जी
या सगळ्या लोकांनी एकाच दिवशी सप्टेंबर 2020 मध्ये ऑनलाईन पद्धतीने पीएम किसानसाठी नोंदणी केली. या योजनेचा पहिला हप्ता देखील या 181 जणांना मिळालेला होता आणि त्यानंतर मग पीक विमा योजनेसाठी ई-केवायसी बंधनकारक करण्यात आली आणि जवळपास आता 5 वर्षांनंतर हा सगळा प्रकार समोर आलेला आहे.
जी
साम टीव्हीने या सगळ्या संदर्भामध्ये हा सगळा प्रकार सर्वात आधी समोर आणलेला होता आणि आता याची चौकशी देखील सुरू झालेली आहे. अगदी जिल्हा प्रशासन असेल आणि पोलीस पातळीवर देखील हा प्रकार नेमका कसा घडलेला आहे याची सगळी चौकशी केली जाते. साम टीव्हीने देखील या सगळ्या संदर्भामध्ये काही सवाल उपस्थित केलेले होते, कारण 5 वर्ष या सगळ्या संदर्भामध्ये प्रशासनाला या संदर्भात काहीही कळू शकलेलं नव्हतं आणि आता नेमकी ही बोगस नोंदणी कशा पद्धतीने झालेली आहे.
जी जी धन्यवाद अभिजित आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर पीएम किसान योजनेमध्ये बांगलादेशी लाभार्थी सापडल्याचं समोर सत्य झालेलं आहे. 2020 मध्ये ही नोंदणी करण्यात आली होती आणि गेल्या 5 वर्षांपासून त्यांना लाभ होत होता. दरम्यान प्रशासन या संदर्भात आता नक्की कशा पद्धतीनं कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. दरम्यान पडताळणी करताना प्रशासन नक्की काय करत असतं असा सवालही या निमित्तानं उपस्थित झालेला आहे.